आता गुढी उंचावर चढलेली असा, तर तुम्ही आहे ना कुंकवाचे ना पट्टे काढलेले असत. तर अशा प्रकारे एकदम भारी वाटतं की नाही, एक नंबर वाटत की नाही, कमेंट कर. नमस्कार मंडळी, मी कोकणी व्लॉगर स्वागत करतोय माझ्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर सगळ्यांका पहिले सर्वप्रथम नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आपण सगळ्यांनी आता गुढी वगैरे, आता नवीन वर्ष चालू झालेलं असा, तर आजपासून आपला खरा मराठीचा नवीन वर्ष चालू झालेला असा. तर सगळ्यांका त्याआधी सर्वप्रथम शुभेच्छा. तर कशा प्रकारे आपली गुढी कोकणामध्ये उभी वगैरे केली जातात, तर आज तुमका आता दाखवतलं. सकाळी आता मी आणि आजोबा हयसून निघतला आणि गुढीची काठी आणूसाठी जातला. तर तुमका त्या प्रवासात काय काय होतला तर दिसतला. तर चला जाऊया. तर मंडळी, म्हटल्याप्रमाणे मी आणि आजोबा आता सकाळी आजोबा आंघोळ वगैरे करून म्हणजे मस्तपैकी आपण आता गुढीची काठी तोडीसाठी इलेला असा. तर कोकणामध्ये ना गुढीची काठी ही चिव्याची तोडली जाता. तर लांबच्या लांब म्हणजे घराच्या वरपर्यंत जाय तेवढं चिवो बघितलं होता आणि त्याच्यानंतर मग गुढी वगैरे उभारली जाता. तर आता आम्ही ती चिवारणीची काठी तोडू गेलेली असा आणि आजोबा काठी वगैरे बघतात ना, कशा प्रकारे काय काय व्हाय आता बघतात आता. तर मंडळी, चिवारणीची काठीसुद्धा खयची बघून चालत नाही, कोवळी वगैरे कशी आहे ती बघूची लागता. आणि म्हणजे कसं म्हणता, कोकणाचं म्हटलं की कसवा वगैरे असली ना तर ती काठी चालत नाही. तर असा सगळ्या प्रकारे कोकणातले चालीरीती आणि पद्धती जरा वेगवेगळी असतात. तर आजोबांनी तोडू घेतलेली असा. मग फायनली काठी ठरवलं आणि आता मग ही काठी गुढीसाठी आम्ही घेऊन जातला. तर मंडळी, काठी वगैरे तर आता काढून झालेली असा आणि त्याच्यानंतर मग आता ही असे त्याचे ह्या असतात ना, ते खडसूचे असतात जरासे, आणि ते आजोबा खडसूचा काम करतात. तोपर्यंत आपण काठी रिकामी होईपर्यंत जरा चाफ्याची फुलं वगैरे, म्हणजे चाफ्याची फुलं माहीत आहेत ना तुमका, तर आमच्याकडे ना वरती गुढीच्या वरती ना चाफ्याची फुलाचा हार केला होता आणि तो लावला होता. तर आपण ती काढूक जाऊया, चला. तर मंडळी, हातात ही गका घेतला आणि आमच्याकडे ना हे बघा, ह्यो चाफो हा आणि ही फुलं आहेत ना ह्या चाफ्याची वरती फुललेली दिसतं, ती फुलं अशी काढूची आहेत आणि तिचं मग नंतर घराकडे जाऊन हार वगैरे करूचो असा. तर मंडळी, तोपर्यंत फुलं वगैरे काढते आणि नंतर मग तुमका एकदम फुलं वगैरे काढून झाल्यावर दाखवते. चला. की चाफ्याची फुलाची मी या काढलेले असं ते आता मी जरा वाईट जरा जमवत आहे आणि मग नंतर एकत्र करत आहे. आणि ही फुलांचा हार ना एक नंबर होता. घराकडे गेल्यावर तुम्ही बघताल असंच की हार कशा प्रकारे केला होता. हे बघा, असं एकदम भारी वाटतं की नाही, एक नंबर वाटत की नाही, कमेंट करून नक्की सांगा ही फुलं कशी वाटतात आणि तुम्ही आपल्या गुढीक लावतास की नाही हा पण सांगा.
ही फुलांचो हार करतलो घराकडे जाऊन. तर बघूया मग कसं वाटतं आता, नक्की सांगा. चला घेऊन आम्ही आता चाललेलो असाव घराकडे. तर काठी वगैरे तोडून झाली असा. आता मग नंतर डायरेक्ट भेटाय घराकडे गेल्यावर. तर चला. तर आपण आता गेलो जुन्या घराकडे आणि तकडसून चाफे आणलेला. तर चाफ्याच्या फुलांचा हार आता बहिणीन करून घेतलेला आहे. तुमका म्हटलेलं की हार कसो करता ते दाखवतोय. तर हे बघा, अशा प्रकारे हार केला होता आणि तो घुडीच्या वरती आणि एक खाली असे दोन हार करूचे असतात आणि ते मग आम्ही लावतला. तर ह्यो हार एकदम भारी वाटतं. बघा तुम्ही कसं वाटतं कमेंट करून नक्कीच सांगा.
वरच गेलो.
वर्षाची गुढी ही आमच्या तशी नटना काम तिथं चालू असा. आणि बघू शकतास, पहिल्यांदा एका चाफ्याचा हार आपण केलेला होता तो घातल्याने, त्याच्यानंतर मग ही गुढीची साडी वगैरे घातली आणि त्याच्यानंतर ना तांब्याक ना असे हळदी आणि कुंकवाचे ना पट्टे काढलेले असतात. तर अशा प्रकारे त्यांका सजवणं चालू असा.
काका.
वर जा रे, हे बद्दल वर जा.
तिकडे जा, तिकडे जा बाहेर.
आता गुढी उंचावर चढलेली असा. तर तुम्ही आहे ना बघू शकता की घराच्या किती उंच टोकावर आपली ही गुढी गेलेली असा. तर हे बघा, कोकणामध्ये अशा प्रकारे गुढी उंच म्हणजे घरापेक्षा उंच केली आता. तर ही आनंदाचे नवी वर्षाची गुढी. तर अशा प्रकारे वरती गेल्यानंतर खालीसुद्धा पूजा वगैरे केली जातात. तर कशा प्रकारे पूजा केलेली आहे ते दाखवत आहे. तर चला दाखवतो. ह्या ठिकाणी बघा, खाली आंब्याचे वगैरे टाळ बांधले जातात, त्याच्यात हार घातला जातात आणि नंतर मग त्याची पूजा वगैरे केली जातात. तिका नैवेद्य वगैरे अशा प्रकारे सगळी पूजा वगैरे करूची असता. त्याचबरोबर बहिणीन सुंदर अशी गुढीपाडव्याची नवीन अशी रांगोळी काढलेली असा. गुढी मराठी संस्कृतीची, गुढी मराठी अस्मितेची अशा प्रकारे लिहून नवीन वर्षाच्या तुमका सगळ्यांका शुभेच्छा दिलेल्या असत. तर कशी वाटता रांगोळी या कमेंट करून नक्कीच सांगा. तर अशा प्रकारे सगळी आमच्याकडे गुढी अशी उभी केली वगैरे जाते. आपली आता गुढी उभी झालेली असा, तुमका सगळं बघितलं असा तुम्ही, समोरसून तुमका दाखवलं आहे. तर आता पाय वगैरे मस्तपैकी पडान घेऊया. तर चला पाया पडूया. आपल्या आता गुढीच्या वगैरे पाया पडान झाला, तर पाटल्यारच्या गुढीच्या पाया वगैरे पडून येऊया. तर पाटल्याराक सावण्यांच्याकडे येईल. आता इकडे आजोबा आणि अण्णा बसले आहेत. तर आता पाया वगैरे पडाय आणि नंतर मग पुढच्याकडे भाऊंच्याकडे जाऊया.
ते काठी तोडतात.
तर म्हणतो पाया वगैरे पडान झाला, जरा घरात बघून येऊया कोण काय काय करतात ती. पप्पा झोपला, आई आमची बाहेर सिनेमा बघता काय म्हणता ती. काकी काय हो करता?
काकी आपल्या साफसफाईचं काम करतात. तर मंडळी, आता पाटलारच्या घराकडसून अकडे भावांच्या म्हणजे चाकरमानीचं ते मुंबईत असतात, दिव्याक राहतात. तर आता ते इलेले असतात गुढीपाडव्याच्या निमित्तान, त्यांची गुढी उभारून झालेली असतात. तर आपण पाया वगैरे पडूया आणि पाया पडूया, नंतर मग घरात जाऊया. चला, बत्ती वाऱ्यान जाता नाही म्हणून असं बदल लावल्याने असा. तर अशा प्रकारे हकडे तर मस्त की पाया वगैरे पडाया. तर मंडळी, आपण आता घरात इला. आजी आजी मुंबई हे आमच्या म्हटलं चाकरमानी म्हटलं दिव्याचे तरी चालतं.
होय, आमचं कसं.
हा, तर आजी आणि आता कडे गावात केलेले असतात गुढी पाडव्यासाठी आणि आजोबाकडे तयारी करतात.
यश बोलत.
तर अशा प्रकारे सगळी घरात गडबड चालू असा, कारण की गुढीपाडवा आपला असा. आणि तर मंडळी आता शेजाऱ्या वगैरेंचं झालेलं असा, दोन तीनच घरं असतात, बाकीची घरं आमची वाडीत असतात. आणि मंडळी, आपल्या आता गुढीपाडव्याच्या कडे गुढीच्या वगैरे पाया वगैरे पडून झालेला असा. तर मंडळीने आपला आता ब्लॉगचं शेवट करताय. तर मंडळीने पूर्ण प्रवास ब्लॉगचं गुढी म्हणजे कशी उभारतात या सगळा दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर कसं वाटलं या कमेंट करून नक्कीच सांगा आणि ब्लॉग आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करूक विसरा नको. आता भेटाय पुढच्या ब्लॉगमध्ये.